मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी योगेश घुगे, आपण पाहतात सार्थक न्यूज. एकोणावीस जून एकोणावीसशे सहासष्ट रोजी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेना स्थापन होऊन एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली आहेत. या एकोणसाठ वर्षामध्ये शिवसेनेने अनेक चढ उतार पाहिले, मात्र शिवसेना आणि शिवसैनिक डगमगले नाहीत. अनेक मराठी माणसांना राजसत्तेवर बसविले, अशी ही शिवसेनेची ओळख आहे. पक्षप्रमुख श्रीमान श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची घौडदौड अजूनही जोरात सुरू आहे. अंतर्गत राजकारणामुळे शिवसेना दुभंगली, विभागली, मात्र शिवसैनिक हा जागेवरच आहे. अंतर्गत राजकारणामुळे उद्धवसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना अशा वेगवेगळ्या शिवसेना तयार झाल्या. शिवसेना दोन तीन वर्षामध्ये संपूर्ण खिळखिळी झाली. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशी शिवसैनिकांना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवण दिली होती. याच जोरावर नाशिक महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक हे तयारी करीत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून नाशिक महापालिका निवडणूक लढविण्यासाठी सातपूरचे माजी प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सौ रेखा नंदू जाधव, महानगर समन्वयक श्री नरेश सोनवणे, महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख डॉक्टर सौ ऋषाली नरेश सोनवणे, महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, उद्योजक जी एस सावळे, बिल्डर व्यावसायिक पंकज निकम, शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख योगेश जाधव हे प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेनेतर्फे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. हाडाचा शिवसैनिक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाबरोबर कायम आहे. सत्ता येईल, सत्ता जाईल, मात्र हाडाचा शिवसैनिक हा शिवसेनेबरोबरच असल्याचे समस्त नागरिकांचे म्हणणे आहे. बाळासाहेबांनी घडविलेला शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्याच बरोबर आहे, अशी चर्चा प्रभागामध्ये सध्या रंगत आहे. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्यासाठी शिवसैनिक हा कामाला लागल्याचेही बोलले जात आहे.